हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त अशा शिल्लक राहिलेल्या भाजीच्या chakolya कशा बनवायच्या त्या. तर काल गुढीपाडवा होता आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने बघा मी पुरणपोळीची थाळी बनवलेली होती, त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तुम्ही बघितला नसेल तिथे जाऊन व्हिडिओ नक्की बघा. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की कटाची आमटी बनवताना थोडीशी कटाची आमटी जरा जास्त बनवायची, त्यामुळे जर आमटी शिल्लक राहिली तर दुसऱ्या दिवशी त्याची एक छानशी रेसिपी तयार होते. तर बघा रात्रभरासाठी ही शिल्लक राहिलेली आमटी मी फ्रीजमध्ये ठेवली होती आणि सकाळी बघा इथं मला याच्या chakolya बनवायच्या, त्यासाठी ही आमटी मी छान अशी गरम करायला घेतली आहे. बघा या आमटीला एक उकळी काढून घ्यायची. जर तुमच्याकडे अगदीच थोडीशी आमटी शिल्लक राहिली असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा ग्लास इतकं पाणी गरम करून घालू शकता आणि त्यासोबतच यामध्ये बघा आपले जे सुके मसाले असतात ते मसाले वरतून घालू शकता, म्हणजे थोडंसं लाल तिखट वगैरे घालू शकता. इथं मी आमटीला एक छानशी उकळी आणून ठेवली आहे. बघा इथं आपण नॉर्मली चपाती बनवण्यासाठी गव्हाची जशी कणिक मळतो सेम तीच कणिक इथे मी मळून घेतली आहे. बघा पण अगदी थोडीशी घट्टसर कणिक मळून घ्यायची, तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीची इथे मी कणिक मळून घेतली आहे. इथं मी थोडंसं गव्हाचं पीठसुद्धा घेतलंय. पहिल्यांदा काय करायचं, थोडंसं पीठ बघा आपल्या हाताला लावून घ्यायचं आणि यामधलं आपली जी कणिक आहे यामधली अगदी थोडीशी कणिक घ्यायची, म्हणजे अगदी छोटीशी याची गोळी करून घ्यायची आणि हलक्या हाताने याला छानसं प्रेस करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथं मी एक छकोली बनवून घेतलेली आहे बघा. तर अशाच पद्धतीने बघा मी बाकीच्या राहिलेल्या चकोल्यासुद्धा बनवून घेते. तर आमच्याकडेच तर बघा आपण जसं याला छोटीशी लाटी बनवून घेतली आहे, मी अगदी छोटीशी पिठाचा म्हणजे गव्हाच्या पिठाच्या कणकेचा पेढा घेतला आहे बघा, हलकासा पेढा केला आहे आणि हलक्या हाताने प्रेस करून घेतलं आहे बघा. त्याला आमच्याकडे तर छकुल्या म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा याच्या chakolya बनवून घेऊ शकता किंवा त्याऐवजी बघा तुम्ही डायरेक्ट एक मोठी चपाती लाटून घेऊ शकता आणि त्याचे कट करून त्रिकोणी आकारात कट करून त्याचे chakolya पाडून घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्या राहिलेल्या सगळ्या chakolya बनवून घेते. जर तुम्हाला हाताला पीठ लावून याच्या chakolya बनवताना म्हणजे व्यवस्थित येत नसतील तर तुम्ही काय करा, हाताला अगदी थोडंसं तेल लावून घ्या. तेल लावून घेतल्यानंतर या कणकेचा बघा अगदी थोडासा गोळा घ्या आणि हलक्या हाताने प्रेस करून घ्या. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही chakolya बनवून घेऊ शकता. आता ह्या बनवलेल्या chakolya बघा आपली जी उकळायला ठेवलेली भाजी आहे कटाची आमटी, त्या आमटीमध्ये मी ह्या chakolya सोडून घेते. तर बघू शकताय तुम्ही मी अशा पद्धतीने या सगळ्या chakolya या आमटीमध्ये काढून घेतलेल्या आहेत. अगदी हलक्या हाताने याला थोडंसं मी हलवून घेणार आहे. त्यानंतर बाकीची आपली जी राहिलेली कणिक आहे त्या कणकीच्या परत एकदा मी chakolya बनवून घेणार आहे आणि त्यासुद्धा या आमटीमध्ये सोडून बघा छान अशा दहा ते पंधरा मिनिटासाठी शिजवून घेणार आहे.
तर इथं बघू शकताय मी दोन ते तीन मिनिटासाठी बघा याला फुल गॅसवरती ठेवणार आहे. तुम्ही बघू शकताय आपली जी कटाची आमटी आहे त्याला छानशी उकळी यायला लागलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून मी परत तीन ते चार मिनिटासाठी मीडियम गॅसवरती या chakolya शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मस्त अशा आपल्या chakolya शिजून तयार आहेत. छकुले शिजली का नाही हे बघण्यासाठी बघा मी या चमच्याने बघा याला छानसा कट मारून घेतला आहे. तुम्ही बघू शकताय छान अशी कट झालेली आहे, म्हणजे आपली chakolya छान अशा शिजून तयार झालेल्या आहेत. इथं मी अगदी थोडीशी ग्रेव्ही ठेवलेली आहे, त्यामुळं काय होतं खाताना ज्या chakolya आहेत त्या खायला मस्त लागतात, त्यामुळे अगदी थोडीशी ग्रेव्ही ठेवली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला अगदीच ड्राय करून सुद्धा घेऊ शकता. इथं बघू शकताय तुम्ही एका मी प्लेटमध्ये काढून दाखवते. मस्त अशा आपल्या chakolya तयार झालेल्या आहेत आणि या खायला खरंच खूप सुंदर लागतात. तर तुम्ही सुद्धा घरी एकदा ह्या चकोल्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. म्हणजे आपल्याकडे तर बघा नॉर्मली कुठलाही सण असो सणाला पुरणपोळी ही बनवली जाते. तर ज्या दिवशी पुरणपोळी बनवतो त्या दिवशी बघा आपण कटाची म्हणजे येळवण्याची आमटी बनवतो. ती आमटी थोडीशी जास्त करा किंवा अगदी शिल्लक राहिली तरीसुद्धा तुम्ही दुसऱ्या दिवशी chakolya नक्की ट्राय करून बघा, खायला खूप सुंदर लागतात. इथं आपल्या गरमागरम chakolya तयार आहेत. तर गरम गरम आहेत त्यामुळं बघू शकताय मस्त अशा वाफा निघायला लागलेल्या आहेत. आता यावरती मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहे. इथं आपली मस्त अशी शिल्लक राहिलेल्या कटाच्या आमटीच्या chakolya तयार आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, खायला खूप सुंदर लागतात. तर तुम्हाला आजची कटाच्या आमटीपासून चकोल्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून.
सांगा.